मित्रांनो, भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव बैल अचानक बैलगाड्याच्या शर्यतीत दिसेनासा झाला. त्याला नक्की काय झालं होतं? पुनरागमन केलं त्यानं आणि गुलाल घेतलं. काय झालं होतं मधल्या काळात लक्ष्मणरावला?
त्या सात बाराच्या खटावच्या मैदानात बैलाच्या पायाला लागलेला, म्हणजे पळता पळता पाय एकदम चमकला, बैलानं पाय वरती धरला, म्हणजे फऱ्यामध्ये जरा पाय असा निसटल्यागत झालेला बैलाचा, आणि खाली नक्कीला बी मार लागला होता असा आपटल्यामुळे, त्याच्यामुळे बैल चार साडेचार महिने घरीच बसून होता.
हम्म. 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 बरं, साडेचार महिने बसून होता. कुठल्या डॉक्टरची ट्रीटमेंट केली?
डॉक्टरी ट्रीटमेंट ते आरग बेडगचे माळी डॉक्टर,
हम्म.
पुन्हा ते कासार शेणबाजे आहेत ते ताराचंद पाटील, आणि आपले सातारचे बल्लाळ डॉक्टर, म्हणजे ज्यांचं बैला अतिशय प्रेम असणारे ते बल्लाळ डॉक्टर.
हम्म. बर बर. आता व्यवस्थित बैल झाला आणि ज्यावेळेस बैल पळवायचे त्यावेळेस त्या त्या मापातले पैरे भेटले नाही तर काय काय तुमचे म्हणजे ज्या बैलाबरोबर पळल्याला कुठले शब्द देऊन नकार दिला तुम्हाला?
नाही बघू की करू आपण पायरा, आम्ही देतो की. काय जण म्हणले नको तू सारखा फोन करू, आम्ही तुला फोन करतो, आपण त्या मैदानात हाणू वासरांच्या बरोबर बैल.
हम्म.
पण त्यांनी आज तागात की आपल्या त्या दोन बैलासनी बैलच दिला नाही त्यांनी, आणि मी पुन्हा मागायचाच बंद केला बैल त्यांना.
हम्म. नाही, पण ही बैलगाड्याची रियालिटी तुम्ही सांगताय, बैल पळत असतो तोपर्यंतच.
हो, ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे आजकालच्या म्हणजे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
ज्याचा दोन तीन नंबरमध्ये पळतो त्याला किंमत नाही, जो एक नंबरात बैल पळतो त्यालाच किंमत आहे.
हम्म.
म्हणून आम्ही आपले दोन तीन नंबरातले म्हणलं हळूहळू मग मग तरी पुन्हा फोन करतील ही, म्हणून आपले दोन नंबरातले बैल घेऊन पळालो एक तीन चार मैदान.
हम्म. बर. ज्यावेळेस दुखापत झाली, सगळ्यावर ट्रीटमेंट झालं, त्याच्यानंतर कुठल्या मैदानात ह्यानं गुलाल घेतला ह्या लक्ष्मणरावनं?
नंतर हे करून त्या वाकेश्वरच्या मैदानात त्या फाकड्यावर होता, काय कारणात हे झालं, मग त्या मैदानात गुलाल झाला आपल्याला पहिलाच.
हम्म. हम्म.
पुन्हा दुसरं मैदान त्या माऊलीचं, तिथे गिरवीच्या तेजावर पळालो. पुन्हा तिसरं मैदान कराडाच्या तांबव्याला शिवराज इंगवलेच्या लखनवर पळालो.
गुलाल घेतला का?
हो, गुलाल झाले तेव्हा.
कारण काय माहिती आहे का, ही सुरुवात शून्यापासून आहे.
होय
जर ज्यावेळेस लक्ष्मण पा भारत केसरीचा मानकर आहे, पण दुखापत होते आणि पुनरागमन करण्यासाठी सुरुवात शून्यापासूनच.
होय, ते आता पुन्हा नंतर आम्ही शून्यापासून म्हणजे बैल घेतला त्यावेळेला बी शून्यापासून सुरुवात केली, आणि आता सुद्धा बैलाला लागलं, बैल पुन्हा झाला दुरुस्त, ही बी आता शून्यापासूनच सुरुवात आहे.
हम्म. हम्म, हम्म, काय बैलगाड्यातले काय स- सत्य तुम्हाला ह्या दरम्यान अ, दिसून आलं की म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस इंजर बैल असतो पुन्हा अ, मग करायचे, पुन्हा पळ पळवायचे, बैलगाडीतलं एक सत्य.
बैल गाड सत्य कसं आहे, आता बैल ज्या वेळेला एक नंबरात पळतो पुन्हा काय कारण असतो आजारी पडतो किंवा हे होतं, नंतर पायऱ्याला भरपूर लोक ताप देते, म्हणजे होतच नाही ही करून सांगू ही करतात. पण आता त्यानंच म्हणजे असं झालं की त्या बैलानं स्वतः तो लवकर तयार झाला पायावर, त्याच्या त्या ह्याच्यावर ते आता लोक पायऱ्याला आता हे करायला लागलेत.
आता कसं पाहताय जी पुढची पैदास वगैरे काय?
ना अजून तर तो विचार नाही पैदाशीचा, घेऊन, कारण बैल जर ते गायवर सोडला वेळ आत्ता एवढा दम होतोय, पुन्हा जर बिघडला तर मग धरून द्यायचा ना बैल मुश्किल.
हम्म. हम्म.
बघू अजून दोन वर्षानंतर, अजून काय त्याचं एवढं वय नाही झालेलं.
हम्म. बरं, आता जाता जाता शेवटचा प्रश्न घेतो. ज्यावेळेस यश असतं सगळं दुनिया बरोबर असते, अपयश आलं तर अपयश ह्या दरम्यानात काय शिकवून गेलं तुम्हाला?
होय, अपयश म्हणजे भरपूर शिकवून गेलं, मला बी शिकवून गेलं.
हम्म.
आणि महत्वाचं आमच्या काकांना म्हणजे राजू शेठ जुगदर त्यांना त्यांचा कशी आहे आहे सवय की ते कोणाला नाही म्हणत नाहीत.
हम्म. हम्म.
तुम्ही बघितलं अक्षरा बैल ते कोणाला नाही म्हणत नव्हते.
हम्म.
बऱ्याच वेळा गाड्या दिली पण की मी त्यांना बोलायचो काका तुम्ही आत्ता ही करतायचा, पण नंतर ही लोक आपल्याला बैल सुंदर माऊलीला देणार नाहीत.
हम्म.
आणि तीच झाली गोष्ट की नाही त्यांनी दिला कोणी बैल आपल्याला.
हम्म.
आणि काय कारणाचा बैल आजारी जरी होता तरी मी अजून काकांनी भरपूर जणांनी फोन केलं, म्हणजे हाय बघू की करू, ह्योच विषय होतोय.
हम्म. हम्म.
आता आजच्या पळाव भरपूर काय जणांचं डोळं बैलानं उघडल्यात.
हम्म. म्हणजे मित्रांनो, अ, आपण असं म्हणूया की एका विजयानं कोण अ, विजेता होत नसतो आणि एका पराभवानं कोण खचून जात नसतं.
हॅलो.
बैलगाडा क्षेत्र आहे, रोज नवीन सुरुवात असते आणि रोज आपल्याला नवीन कोणतरी विजेता भेटत असतो. मित्रांनो, लक्ष्मणराव चांगल्या प्रकारचं पुनरागमन केलेलं आहे. बैल स्वतःच्या अ, हिमतीवर पळायला लागलेला आहे आणि जो जो काही प त्याच्या जो पडता काळ होता त्यातून तो बाहेर निघालेला आहे. तर तुम्ही मैदानात पाहू शकता पुन्हा भारत केसरी लक्ष्मणराव.